chandrapur जिल्ह्यातील 2023 ते 24 मधील ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा नाकारण्यात आला आहे त्यांना पात्र ठरवून 31 ऑगस्टपूर्वी त्यांच्या खात्यात पीक विमा योजनेची नुकसान भरपाईची रक्कम जमा करावी असे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. वनमंत्री sudhirmungantivar यांच्या मागणीच्या अनुषंगाने मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. chandrapur जिल्ह्यातील 2023-24 मधील खरीप हंगामात 3,50,000 शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. या दरम्यान अनेक शेतकऱ्यांनी पेरणी पश्चात तसेच नंतरही सर्वे झाला नसल्याचा तक्रारी केल्या होत्या. तसेच विमा कंपनीने पंचनामा व सर्वे न करताच शेतकऱ्यांना अपात्र ठरवल्याच्या तक्रारी सुद्धा प्राप्त झाल्या होत्या. त्यांना नुकसान भरपाईपोटी 208 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी 80 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले असून 127 कोटी रुपयांचे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती बैठकीत देण्यात आली. पीक विमा कंपनीने वेळेत अपात्रतेची कारणे दिलेली नाहीत, त्यामुळे अपात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांना पात्र करावे लागेल. तसेच 31 ऑगस्टपूर्वी नुकसान भरपाई त्यांच्या खात्यात देण्यात यावी असे स्पष्ट निर्देश यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले.